भोसरी विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्राच्या विधानसभा सभागृहात दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस असे सलग दहा वर्ष सक्षमपणे प्रतिनिधित्व करणारे आमदार श्री महेश दादा लांडगे यांनी आता सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी पिंपरी चिंचवडकरांसमोर संकल्प शाश्वत विकासाचा हा वचननामा ठेवला आहे. शहराच्या प्रगतिशील वाटचालीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प, विकास कामं आणि प्रलंबित प्रश्न सोडवण्याची गॅरंटी देणारा हा वचननामा आहे. श्री महेश लांडगे यांच्या विकास कामांचा स्ट्राईक रेट हा नेहमी विक्रमी राहिला आहे. त्यामुळे आगामी काळात सर्वसामान्य नागरिकांची जीवनशैली उंचावण्याची हमी या वचननाम्यामध्ये दिसते. शाश्वत विकासाच्या वीस कलमी कार्यक्रमामध्ये शहराचा पाणीपुरवठा, पर्यावरण संवर्धन, शिक्षणाच्या संधी, क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन, उद्योगधंदे आणि व्यवसायांना रेड कार्पेट, सार्वजनिक वाहतूक सक्षमीकरण आणि वाहतूक कोंडीमुक्त मतदारसंघ, वीज पुरवठा सक्षमीकरण, साहित्य आणि संस्कृतीचे जतन, कामगार वर्गासाठी सुविधा आणि रोजगाराच्या संधी, गतिमान प्रशासन, इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट या मूलभूत बाबींचा अंतर्भाव संकल्पपत्रामध्ये केला आहे. विशेष म्हणजे सुरक्षा, सेवा, समर्पण या भावनेतून सर्वसामान्य पिंपरी चिंचवडकरांचे प्रलंबित प्रश्न आणि सोसायटी धारकांच्या समस्या मार्गी लावण्याचं अभिवचन देखील आमदार श्री महेश लांडगे यांच्या संकल्पपत्रात आहे. दहा वर्षांमध्ये केलेली विकास कामं, सोडवलेले प्रलंबित प्रश्न आणि कार्यान्वित केलेले महत्त्वाकांक्षी प्रकल्प याचे रिपोर्ट कार्ड्स पाहता आता आमदार लांडगे यांचे संकल्पपत्र निश्चितच पिंपरी चिंचवडकरांसाठी आश्वासक आहे. दहा वर्ष विकासाची, निरंतर विश्वासाची या घोषवाक्याला आमदार श्री महेश लांडगे खरे उतरले आहेत. म्हणतात ना, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पिंपरी चिंचवडकरांचा निरंतर विश्वास, भोसरी मतदारसंघाचा शाश्वत विकास.